iyatta satvi विषय मराठी गुण असणार आहेत वीस, द्वितीय सत्र परीक्षा दोन. आपण ह्या व्हिडिओमध्ये प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक आहे, रिकाम्या जागा कंसातील योग्य शब्द निवडून लिहा. पहिला आहे नजर रोखुनी नजरेमध्ये डॅश डॅश द्यावे उत्तर. आपल्याला ऑप्शनसुद्धा दिलेले आहेत, तर वरून ऑप्शनमधले आपल्याला ऑप्शन निवडायचं आहे की नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. दुसरी रिकामी जागा आहे शेख महम्मद फार डॅश डॅश स्वभावाचा होता. कुठला? तर संकोची स्वभावाचा होता. तिसरा आहे डॅश डॅश जहाले तुझेच हे रे तुझेच बलिदान सफल. प्रश्न एक ब खालील शब्दाचे प्रत्येकी दोन भिन्न अर्थ लिहा. कोणतेही दोन. तर आपण ही जी प्रश्नपत्रिका पाहत आहोत ती सरावासाठी पाहत आहोत. दुसरं पहिलं आहे बोट, हाताचे बोट आणि पाण्यातील बोट. अभंग, त्याचा अर्थ आहे भिन्न, एक काव्यप्रकार व दुसरा आहे कधी नष्ट न होणारे. तिसरा आहे कर, कर म्हणजे करणे आणि हात. प्रश्न क्रमांक दोन अ खालील वाक्यप्रचार व अर्थ यांच्या जोड्या जुळवा. आपल्याला दिलेले आहेत पाय जमिनीवर असणे आणि त्याचं उत्तर आपल्याला इथे दिलेले आहेत, म्हणजेच रिकाम्या जोड्या लावा आपल्याला जुळवायचे आहेत. पाय जमिनीवर असणे म्हणजेच काय, वास्तवाचे भान ठेवणे, म्हणजेच आपलं उत्तर प हे तिसरं आहे ते पहिलं येणार आहे. त्यानंतर दुसरं आहे नजर रोखणे म्हणजेच काय, तर निर्भयपणे पाहणे. तिसरं आहे कवेत अंबर घेणे म्हणजेच अशक्य गोष्टी शक्य करणे. प्रश्न क्रमांक दोन ब खालील इंग्रजी शब्दासाठी वापरले जाणारे मराठी भाषेतील शब्द लिहा. हॉस्पिटल त्याला आपण रुग्णालय म्हणतो आणि ऑफिस त्याला आपण कार्यालय म्हणतो, इंग्रजी शब्दासाठी आपण वापरतो. तिसरा प्रश्न आहे अ खालील वाक्यात योग्य केवलप्रमेयी अवयव लिहा. केवलप्रमेयी तर पहिला आहे आयग किती जोरात ठेच लागली. दुसरा आहे अबब किती उंच आहे हे झाड. प्रश्न तिसरा ब खालील प्रश्नाची एका वाक्यात उत्तरे लिहा. आपल्याला एक जाहिरात दिलेली आहेत आणि त्याच्या खाली प्रश्न दिलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तर आपल्याला पाहून लिहायची आहेत. पहिला आहे सहलीचा कालावधी कोणत्या महिन्यात आहे? किती तर मे महिन्यात. तर सहलीचा कालावधी मे महिन्यासाठी आहे. दुसरा प्रश्न आहे सहलीचे आयोजक कोण आहे? तर सहलीचे आयोजक लक्ष्मी ट्रेडर्स हे आहेत. आपण इथे पाहूया सहलीचे आयोजक लक्ष्मी टूर्स. तिसरं आहे प्रवास शुल्कात पन्नास टक्के सवलत केव्हा असणार आहेत? तर अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत नोंदणी करण्याला करणाऱ्याला पन्नास टक्के सवलत असणार आहेत. आपण इथे पाहूया त्याचं उत्तर.
त्यानंतर आपण प्रश्न क्रमांक चारवर येऊया. खालील अधोरेखित शब्दासाठी समानार्थी शब्द वापरून ओळी पूर्ण करा. तर आपल्याला वाक्य दिलेले आहेत. पहिलं, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. आता अंबर आपल्याला अंबरचा समानार्थी शब्द आपल्याला त्या वाक्यात उपयोग करायचा आहे की पाय जसं आहे तसं लिहिलेलं आहे आपण वाक्य, पाय असावे जमिनीवरती कवेत आबाळ घेताना. खाली फक्त आपल्याला अंबरच्या ठिकाणी समानार्थी शब्द वापरायचा आहे, तो आपल्याला इथे लिहायचा, चेंज करायचा आहे फक्त. बाकीच्या वाक्य जसं आहे तसं आपल्याला लिहायचं आहे की अंबरचा आपण आबाळ केलेला आहे. दुसरं वाक्यसुद्धा तसंच आहे. अशी दाळगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती उत सत्तर. तर आपण मार्ग, मार्गाचा समानार्थी शब्द काय आहे तर वाट. फक्त आपण हा चेंज केलेला आहे, वाक्य जसं आहे तसं आपण लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक ब, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला आहे, तुमचा आवडता छंद कोणता, त्यासाठी तुम्ही दिवसभरात किती वेळ देतात. तर आपला छंद लिहायचा आहे, कुठलाही छंद लिहा आणि आपण त्याला किती वेळ देतो ते आपल्याला लिहायचं आहे. आणि प्रश्न क्रमांक चार, खालील शब्दाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा की जीवनांत म्हणजेच मृत्यू, त्याचा शब्द आपल्याला अर्थ आपण लिहिलेला आहे. तर अशा प्रकारे ही सातवी मराठीची सरावासाठी द्वितीय सत्र परीक्षा दोन हजार चोवीसची ही प्रश्नपत्रिका पण उत्तरासहित पूर्ण पाहिलेली आहेत. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, शेअर करून आपल्या मित्रापर्यंत पोचवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.